नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणू. आज काय सांगू भावानं बहिणू, दाजीचं काय आहे, सकाळपासून जरा तब्येतच बिघडली. काय सुसानाच भावानं बहिणू. आज लय लवकर उठलो होतो बरं का, पाच वाजताच उठलो होतो आज. आता आज कसं आहे, आज पोरीला न्यावं लागेल गावात. काय राव भावानं बहिणू, नऊ वाजता जेवण चा चालू होतंय. अहो घराच्या बाहेर माणूस निघू शकत नाही, एवढी उष्णता जबरदस्त आणि एवढं ऊन जबरदस्त. आता मी पहाटे पाचलाच उठलो होतो बरं का. हो का, गोळी एक गोळी खाल्ली. काय माझं म्हणजे जी पहाटे उठल्यापासून जी पोटात दुखत होतं माझ्या, तर गोळी खाल्ली मी आता. हो का, म्हणलं आता पोटात दुखायचं बंद होईन, मगच पोटात दुखायचं बंद होईन. काल काय झालं, काल गेलो लग्नाला. काल दिवसभर गाडी म्हणजे साडे अकरा वाजता पावणे बारा वाजता इथून निघालो होतो मी. आता एक दीड तास गाडी चालली, तिथं काय एक तासभर लग्नात थांबलो असन. जेवण केलो ना काय बसलो नाही ना थोडं, म्हणजे सावलीला बसून जरा थोडा वेळ बसायला पाहिजे होतं मी अर्धा तास तरी बी तिथं बरं का त्या ठिकाणी. पण आरामच नाही घेतला, नाही काय नाही, जेवण केलं आणि लगेच गाडीवर बसलो. तरी बी यायला आपल्याला इथं चार पाच वाजले बरं का घरी यायला मला काल. आता तिथून येऊन परत आपलं काल निवद नारळ, संध्याकाळी देवाचं दर्शन. आणि मग कसं होतं भावानं बहिणीनं, जरा शरीराला जरा थोडं थकल्यावर झालं ना काल मला जरा जबरदस्तच. आणि रात्री बी जरा मग फार अकरा साडे अकरा वाजता काय मी बारा वाजता फार झोपलो. रात्री जेवण बी नाही केलं मी, थोडा भात आणि आमटी खाल्ली. आता एवढं काल बायकोनी आज आपल्या गावची काल म्हणजे काल आज दोन दिवस यात्राच आहे आज बी. मग पुरणपोळीचा काल रात्री बेत बनवला होता. जेवलं सकट नाही मी, पो पोळी सकट खाल्ली नाही बाबा, अजून सकट नाही, जेवण नाही केलं अजून, काहीच नाही. फक्त सकाळी चहा प्यायलेलो आहे. काय काय सांगायचं तुम्हाला, पोटात दुखायचं तर आहे ना, कुटकुट करतंय पोटात नुसतं असं असं वाढल्यावानी होतंय पोटात. तर आज म्हणजे मला दाजीला लय लांब प्रवास होता जबरदस्त आज. आणि मग त्या कारणामुळं आज मी दाजीने कॅन्सल केला बरं का, आज प्रवासच कॅन्सल केला. काय करणार, पोटात दुखायचंच बंद नाही. आणि मग का गोळी बी खाल्ली जरा, म्हणलं थोडा गोळी खाल्ल्यानंतर जरा झोपलो जरा खाली असा, तेव्हा आता जरा थोडं कमी आलंय. पण आता मग जावं इच्छा म्हणलं जावं वाटतंय बरं का. लांबचा प्रवास आहे, शंभर दीडशे किलोमीटर अंतर जायचं आणि परत माघारी यायचं एवढं सोपं नाही.
आता तिथं जाऊन काय आपण तास दोन तास थांबणार, माघारी परत यायचं आपल्याला. म्हणजे कशासाठी जायचं तिथं आपण तुम्हाला सांगणार आहेत, पण आता नाही सांगणार दा दाजी. जायच्या आधीच तुम्हाला सगळं माया म्हणजे सांगायचं म्हणला तर ती बा म्हणजे आता मी निघालो समजा, आणि मी हा जर बाबा मी सकाळी जर माझं जर लवकरच उठलो होतो ना पाचला, मी निघायचं होतं, मला जायचं होतं, पण ती काय झालंय बिघडली ना तब्येतच दाजीची, कॅन्सल केलं मग मी. आता त्याच्यात प्रॉब्लेम असा झाला की आज आपल्याला होती सवड, सुट्टी होती, म्हणलं जाऊन येणं होईन आपलं. पण आता उद्याच्याला काय झालंय आपलं ही <coughs> शेडचं जे काम राहिलंय, आता ती मिस्त्री सकाळी त्याला फोन लावला होता. आता म्हणलं मला वाटलं आजच येतंय का काय नेमकं, पण आता गावची काल आज आज बी जत्रा आहे ना, आज हागामा जत्रा गावात, म्हणजे खेळण्याची दुकानं ही ती भरपूर, पेड्याची दुकानं, काय बाकीचे अजून जत्रा म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणो, जबरदस्त असं म्हणजे एवढी काय आपली मोठे गाव नाही, पण असते त्यातली त्यात. मग आता पोरींना दोन चार वाजता गावात घेऊन जावं लागेल जत्रेला. तुमची पूनमताई मी आता मी आज जाऊन द्या मरू द्या. आता होती गाडी आपल्याकडे, स्कूटी आहेच की जायला, आपलं गाव काही लई लांब नाही. जरी मी दाजी मला तिकडून उशीर जरी झाला असताना संध्याकाळी आठ वाजले असताना तरी काय अडचण नव्हती भावानं बहिणो. आता पोरी गेल्या असत्या, गाडी होती आपली इथं, असं काय दाजी वाचून काय इथं खोळंबलं बी नव्हतं, काहीच नाही. पण त्याच्यात आपली तब्येत बिघडल्यामुळं दाजीने कॅन्सल केलं जायचं. आणि त्याच्यात आता आपल्याला दोन दिवस लेट होतंय का, आता उद्याच्याला मिस्त्री येईन, ती शेडचं काम आपल्याला पत्र ठोकायच्यात, वायर राहिलेलं अँगलची आहेत ना ती वर असं हे करायच्यात, तरी बी आज दाजीला तालुक्याला जावं लागणार, कारण त्याची जे नट बोल्ट आणि तीन घेऊन यावं लागतं ना आज तालुक्याहून जाऊन मला. त्या दिवशी आणलंय बरं का खोक्यात, ती नसती नटच आणलेली इथे नुसती बारीक, ती तुम्हाला दाखवतो त्याची पुढं ठेवलं गाडी इकडे. अहो काही खोकं आणलंय तसंच आहे.
आवाज कमी आहे पप्पा, आवाज कमी.
हा हॅलो हॅलो, हा
हॅलो. बोलून ना काय इकडं आणलं का हॉस्टेलवरून?
कोण बोलतोय?
आणि का इकडून युट्यूबवरून नंतर नंबर भेटला होता तुम्ही.
असं आहे का?
हो.
हा सुट्ट्या लागल्यात ना, मग घेऊन आलो.
हा का?
हम्म
त्यांना म्हणा काय लोड घ्यायचा, जाऊ दे मला या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी म्हणा काय घरी.
जास्त.
हा, काय म्हणले काय कळलंच नाही.
म्हणलं एवढं काय म्हणलं जाऊ द्या अजून त्यांना काय वाटतं एक वर्ष झालं त्यांचं कमी मार्क म्हटलं एवढं काय लोड घ्यायचं म्हटलं.
आ, नाही आता ताई कसं होतं, आता तिथं हॉस्टेलला टाकल्या होत्या ना, चांगली प्रगती होईन म्हणलं, दो- च- चांगलं शिक्षण म्हणजे आता बघितलं काय पण अं, टक्केवारी एवढी पडली नाही ना, म्हणून म्हणलं आता चला आपल्या पशी ठेवायची इथं पोरी, आपल्या पशी इथं आईबापाचं लक्ष राहिल्यानंतर शिक्षण होईल.
हा. तुम्ही तर म्हणे चांगले चांगले तिथं पुरींचेच आपले.
आता कसं आहे अं, तिथं हॉस्टेल चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण कसं असतं की बाबा जर आईबापापाशी असल्यावर मग अं, फरक पडेल ना.
हम्म.
जर आईबापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केला आम्ही, म्हणलं जरा कसं आहे, शिक्षण पाणी होईल. पण शाळांचं काय आता ते शिक्षक लोक सगळे सर लोक त्यांना जेवढं शिकवायचं तेवढं शिकवणार.
हम्म.
आणि कसं आहे आता हे मुलांचं मुलींचं मु- पोरांचं आ, जर लक्ष देऊन जर अभ्यास केला तर ठीक आहे, ते सर लोक काय करणार आहे त्यात.
नाही आपल्या पैसे ठेवले म्हणजे घरी पण अभ्यास होतो ना.
हा, मग आई बाबाचं बी लक्ष राहतं ना तिथं.
मग तिथं काय हॉस्टेलला तुम्ही टाकली तिथं पोरींना.
हम्म.
आपलं बी घरी कसं आईचं पोरी एक काम कमी अभ्यास करायला बसते ना.
हा, आता इथं क्लास म्हणलं जवळच्या जवळ क्लास लावा लावायचं, परत त्याचा अभ्यास बी होईन, शाळा होईन आणि क्लास बी होते.
हा कसं तसंच करायचं मग तिथं हॉस्टेलला काय.
हम्म.
नाही मी आता युट्यूबवर पाहिलं आता मोबाईलवर काय म्हणलं काय झालं एवढं फार.
नाही काय नाही, आता कसं होतं की लांब आता दोन वर्ष होत्या पोरी, आपलं लक्ष नाही, त्याच्यामुळं हो झालं.
हम्म.
चला आता कसं आहे त्यांना बुद्धी म्हणजे आता लहान आहे तर त्यांचं आई बापा आपलं जसं सांगन आपल्यापाशी आपण जसं वळण लावू तसं वळण लागतं त्यांना.
तुम्ही हम्म दोघांना कमी मार्क पडले.
हम्म. नाही नाही, मार्क कशाचे कमी पडले, जरा थोडं टक्केवारी कमी पडली ना.
जाऊ दे मग ते आता यावर.
अपेक्षा आपली जेवढी अपेक्षा असते त्या पद्धतीने जरा थोडं कमी पडलं. मग काय आता काय म्हणजे काय एवढे बी कमी नाही त्यांना मार्क नाही काय नाही. आता पिलू तर कसं आहे पहिल्यापासून हुशार आहे ना चांगली.
हम्म.
आता ते अपूर्वा मधवी पोरगी ती बी लय हुशार आहे, असं काय नाही. आणि मग आपण नाही म्हणू शकत की बाबा आमच्या पोरी लय मो- हु- हुशार म्हणजे त्यांनी लय मार्क पाडावा एवढी बी आपल्या आशा नाही काय, आहे का नाही. पण जेव्हा पुढच्या जीवनात काय तर त्यांनी केलं पाहिजे ह्या हिशोबाने मार्क पडले पाहिजे, म्हणून प्रत्येक आईबाबाची तळतळ असते.
अहो पण मग मुलींचं कसं आहे मग अभ्यास करते पण मग काय लांब टाकले म्हणजे आई बापाचं थोडं हे राहतच ना तिकडे लांब टाकल्या पुरी.
हम्म.
आई बापांपासून.
हम्म.
मग थोडं आपल्या पासून असलं म्हणजे अभ्यास पाणी होता ना पुरी पण थोडा आधार असतो घरी पण.
मग काय.
मग क्लास लावला काहीतरी लावला फरक पडतो ना पोरींना बी.
हा.
मग तुला हॉस्टेलला काय गेला तर गेला नाही तर नाही. हम्म.
बर चालतंय, ठेवू का काय मग?
हो.
काय आता मग कसं काय लग्न झालं काल?
मस्त चांगलं झालं. तू नव्हता आला हो.
आलतो की मी बी.
गावलं का?
हा आम्ही आधीच आलतो दहा वीस मिनटं आधीच लग्नात.
हा, ते कसं काय गावलं तुम्हाला?
अरे ते आता लांबचं आम्ही ववांड येऊन आम्हाला काय नेमकं आता बाहेर गावी गाव लग्न म्हणल्यावर कायच काय ती थांबणे व वस्ती का कसली वस्ती हीच मेळ लागा ना आम्हाला तिथे. तरी बी मी ते जोडदार होता ना आपल्या गावातला, हे ना काय तेच नाव त्याचं की वानू
हा,
वानू नेमका रस्त्यात भेटला ना आम्हाला जाता जाता. मग त्याला म्हणलं आपल्या गावात चौकशी करू इथं आणि इथून मग ती वस्ती सांगते ना आपल्याला. मग नेमकं काय आम्ही विचारलं नाही काय नाही, सरळ रोडने गेलो पुढं जवळजवळ दोन तीन किलोमीटर.
झालं व्यवस्थित.
हा ठाणगे वस्ती. आणि मग ती पुढं आम्हाला मैदान ती भेटले ना, मग ते म्हणले असंच जावं पुढं आणि कॅनलनी परत ये असं पुढं. मग ते वावांडा काय सोपा झाला का चार पाच किलोमीटर असं वावांडे आलो ना आम्ही.
मग येतानी
येताना मग आम्हाला मग मला माहीत होता ना रोड, आता मी तिकडेच कामाला जात होतो ना. येताना बरोबर त्या रोडने आलो आम्ही. आणि किती का अंतर, दोन किलोमीटर अंतर होतं गावापासून फक्त ती. पण असं येड्यावर जवळजवळ पाच सहा किलोमीटर पडलं ना आम्हाला कॅनलनी.
लग्न ते ह्याच्यात होतं ना, मंगल कार्य पुढं चिंबळ्याला.
हा पण त्यांनी घरी घेतलं ना परत ते.
हम्म.
मंगल कार्याला असतं तर गावालाच असतं ना मग तिथे.
हम्म.
पण ती कसं आडमार्गी, आता आपल्याला नवीन रस्तं माहिती नाही काय नाही, आडमार्गी म्हणल्यावर गावात नाही लवकर मग.
हम्म. आणि ते कधी नाही गेल्यामुळं लांब लागतं की.
हा मग ती काय जवळ होतं काय तेव्हा ती लय लांब. आणि आता तू आता तुला तर माहिती आहे, नऊला तर ऊन लागायला चालू होते.
हम्म.
आणि अशा उन्हात गाडी चालवायचं सोपं आहे का? नको नको चाल काल झाली जाम झालो. आणि त्यात जेवण केलं ना आम्ही, काय मी बसलो नाही काय नाही, निघालो ना गाडीवर लगेच. काल नाही मला काय जाणवलं, पण आज जरा बिघडल्यावर झाली तब्येत माझी.
जेवला का तू?
हा
जेवण चांगलं होतं.
जेवण चांगलं होतं, लग्न चांगलं झालं, सगळं झालं.
हम्म.
चला भावानं बहिणो, काय राहिलेली मिरची जरा ती याचं बी नट पडलं का काय, कुणाचं कुणाचा नट पडला काय बाबा. स्टँड जरा ही झालं भावानं बहिणो, खिशात घालावं लागेल नट, कुणाचा नट पडला ह्यो, कुणाचा नाही. बरं बघू जाऊ द्या. राहिलेली मिरची नीट करायची. तिकडं खाट सावल्याला नेऊन ठेवली, परत मिरच्या नेऊन ठेवल्यात. उन्हात तर काय उभा राहूशी वाटा ना, इतकं बेकार ऊन. काय चाललंय, काय झालं?
बस बाबा येत सावलेचं नाही तर काय तर वाजव.
पहिला काय लागाय?
मी म्हणलं गेला गेला असला तर.
चला तर भावानं पण ही काय राहिलेली मिरची ही काढली निसायला. काय हाय आज टाइम दाजीला सापडलाय म्हणला तर हे आपलं मिरची फिरची सगळं साराजाम करून आज कुठून आणावा हाय का नाही. उद्या परत काय शेडचं काम चालू झालं ना तर परत याच्याकडलं लक्ष द्यायला जमणार नाही. जे आलेले ऑर्डरी ते आपल्याला पूर्ण करता येते. त्यासाठी ही काय आता दाजीने मिरची फिरची ओतली. आता ही काय झालं, ही त्या दिवशी परवा दिवशी मिरची नीट केली ती, ही याच्यात जरा उन्हात घालतो, ही उन्हात ठेवतो हिला.
त्या ह्याच्यात वत सर, त्याच्यात वत
कशात होत अरे ही नीट केलेली आहे आई.
त्यात पण वाळाय म्हणतोच ना,
हा ना वाळायचा मग
आणखीन मलाच बोल.
तुला कशाला बोलू आता
तू वाळायसाठी मग मग तू वल्ली आहे म्हणलं, आता त्याच्यात वत नेऊन ठेवू तिकडं.
काय वाळायचं त्याला बाई, माणूस वाळत.
झालं वायचे आहे ताटी टाकली का झालं. तिकडं तरी कशाला आहे ताटी ठेवायची मग, हे काय ताटीत झालं न ठेवा.
काय इथं उन्हात ठेवतो ना जरा.
काय करू
अगं कांठाळ्या बसल्यात ना माया सांगून तुला,
सुंदर ते कशाला
लय कांठाळ्या बसल्यात बाय, काय करू?
काल आता लई जमली असेल मग
आ
पोळ्या करून करून दमले असेल पोळ्या करायला घरी.
काल लग्न नाही
पोळ्या काय केल्या?
देवाच्या पाया पाडा कवशी गेली होती का लगेच.
आणि तिकडून आली की गेली मी, लगेच गेली. म्हणलं बसली की परत जात नसती मी. उठ हातपाय तोंड धुतलं, कुकुली घेतलं आणि गेली.
तुम्ही ना आम्ही सांगत होतो गाड्या, मी आम्ही गाडीवर होतो, तुम्ही मोठ्या गाडीत चारचाकी गाडीत ना त्या.
अरे मी रात्रीची विचार करीत होती, म्हणलं संजोबाला गावलं का नाही काय नाही बाय ते ही लग्न.
काय लग्न आम्हाला गावलं ना, आम्ही लवकर निघालो होतो इथून मग.
हा हा तसं नाही म्हणायचं मला,
हा
तू गेलती का?
चिंबळ्या लग्न होतं ना, आणि ती वस्ती काय माहित तुला?
हा हे नाही पण तिथं विचारल्यावर सांगतात ना मग त्यासाठी मी ते याला फोन केला बरं.
सगळे लोक सांगत
काय तिचं नाव बांबाई पोरगं थोरलं
दत्ता होय
लुगड्याचे हे निकाल.
दत्त्याला फोन दत्ताला फोन केलता मी.
केलता ना?
हा त्याची मला म्हणजे रस्त्यात होतो ना मी इथून निघालो का तर त्याला विचारलं, म्हणलं लग्न कुठं वस्ती आहे का गावात आहे काय?
हा हा
ते म्हणला वस्ती आहे. मग ते वस्तीचं नाव सांगितलं मला त्यांनी.
छानग्या वस्ती.
हा पण मेन प्रॉब्लेम असा झाला, ते वाहन आला मध्येच रस्त्यात गाठ पडली ना, त्याला रस्ता नीटनाटका माहीत नव्हता ना.
हं हा वानुला.
हा आता त्या रस्त्याने आपण नवीन वर रस्त्याने कवा जातोय कोण तिकडे इतक्या लांब.
हम्म
पण मी कामाला जात होतो म्हणून मला माहीत होतं ते तिकडचा रस्ता. आणि नेमकं आम्ही गावात गेलो तिथं, त्याला म्हणलं थांबा आपण इथं गावात विचारू वस्तीचं नाव.
हम्म
आणि ते न विचारताच मला नाही नाही सरळ रोड आहे. गेलो ना आम्ही चार दोन चार किलोमीटर पार पुढं.
आहे का?
आणि मग तिकडून पुढून मग ते महिना आले, म्हणले तू काय करा आता तिथून कॅनलचा रस्ता धरा, मग बस जाताना बरोबर लागणार पशी. ती बी काय चार पाच किलोमीटर वावडा झाला ना आम्हाला तिकडेच.
पण बरोबर गावात परण्या गेलता ना.
हा तवा आला होय तुम्ही.
आणि हा
अगो गो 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 गो, मग लय आम्ही लय लवकर गेलतो बाबा.
बया,
तुम्ही लय लवकर, आम्ही तिकडून पारण्याबरोबर येत होता वाजत गाजत इकडं नवरदेवाला घेऊन.
हम्म.
तेव्हा मग आम्ही तिथं पोच झालो ना. आम्ही आल्यावर काय पंधरा वीस मिनिटात लग्न लागलं लगेच, पंधराच मिनिटात.
चांगलं झालं.
मग लय उशीर आला तुम्ही.
हा आता त्या दुसऱ्या लग्नाला बी जायचं नियोजन होतं बरं का, पण ती सकाळी इथून लवकर जायला पाहिजे होतं ना.
हम्म. काय नाही काय नाही, तुला जर तिथं नाही वय कळलं असतं ना, डायरेक्ट चिंबळा आणि परत वडगाव, डायरेक्ट काष्टी,
हा हम्म हा हम्म नाही नाही पण ती लग्न आधी होतं ना, ती साडेबाराच
आणि काष्टी जवळच.
पण जाताना काष्टीवरूनच असं जायचं.
लग्न होतं आधी.
साडेबाराला तर तुला सांगते भव्य लग्न लावून आलता ना इकडं.
हा मग ती आमचं नियोजन हुकलं. इथून आम्ही लवकर जर गेलो असतो ना साडे दहा वाजताच, तर ती साडेबाराचं लग्न होतं.
हा सा हा तुम्हाला हे हिंडूनच उशीर झाला.
हा ना मग मग ती लग्न लावून आम्ही हे लग्न लावायला असतो इकडं.